तर स्त्रीधन हे सगळ्यात मोठं धन आहे आणि हुंड्याबाबत महिलांनी व्यक्त केलेल्या आहेत या सगळ्या भावना. तसंच पुण्यातील महिलांसोबत जय महाराष्ट्राचा खास संवाद जो आहे तो साधण्यात आलेला आहे. जय महाराष्ट्राच्या प्रतिनिधींनी पुण्यातल्या काही महिलांशी या हुंडा बळीबाबत किंवा हुंड्याच्या या प्रथेबाबत संवाद साधला.
वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर राज्यभरामध्ये हुंडा किती मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो ग्रामीण भागामध्ये दिला जातो, ही सगळी चर्चा जी आहे ती रंगू लागलेली आहे. आपल्यासोबत पुण्यामधल्या काही महिला आहेत, विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की नेमकं त्यांचं या सगळ्या प्रथेबद्दल आणि नाईलाजाने प्रत्येकाला हुंडा द्यावा लागतोय का, या सगळ्याबाबत बातचीत करूयात. आता तुमचं देखील लग्न होईल, नाईलाजाने घरचे काही ना काहीतरी गिफ्ट म्हणून देतात, ते किती योग्य आहे किती अयोग्य आहे?
सर्वात प्रथम मी तर सगळ्यांना हे सांगेल की स्त्रीधन हे सगळ्यात मोठं धन आहे आणि स्त्रीधनाशिवाय दुसरं धन कुठलंच नाही आहे. एक स्त्री शक्ती आहे, ज्यावेळेस ती लक्ष्मी म्हणून घरात येते तेव्हा मला असं वाटतं की कुठल्याही पुरुषाला किंवा त्या घरात असणाऱ्या सासरच्या लोकांना कुठल्याही धनाची गरज नाही आहे, कारण स्त्रीधनाच्या म्हणतात लक्ष्मी ही पावलांनी येते आणि त्या तिच्या शुभ पावलांनी त्या घराची भरभराट होते, म्हणजे पिढ्यानपिढ्या तिचा संपूर्ण कुटुंबाचा हा उत्कर्ष होतो. तर मला या नवीन पिढीला असं सांगायचं आहे, जी आपल्या नवीन पिढी आहे त्यांनी समजून घ्यावं की स्त्री शक्ती जी आहे त्या स्त्री शक्तीचा सन्मान करून तिच्या विचारांना तुम्ही शुभ पावलांनी लक्ष्मीच्या रूपात घरी आणा, तुम्हाला आयुष्यभरात कधी कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही.
आम्ही आत्ता जे युवा आहेत तर आम्ही युवा नक्की काहीतरी अहिल्याबाईंचा एक आदर्श घेऊन आम्ही नक्की या पिढीसाठी काहीतरी चांगलंच करूयात.
या सगळ्यावरती प्रतिक्रिया जी आहे ते संमिश्र उमटताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या सगळ्या प्रकरणानंतर काय बदल महाराष्ट्रामध्ये आणि एकंदर भारतामध्ये घडतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.